जर तुम्हालाही आला असेल solar चा मॅसेज तर अवश्य माहिती बघा, कारण की हा अर्ज परत होत नाही. सर्वप्रथम तुम्हाला मेडा ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर काही सूचना आहेत, ते व्यवस्थित वाचून घेणे. थोडा विलंब झाला चालेल, पण सूचना सर्व व्यवस्थित वाचून घ्यावे. त्यानंतर सूचना वाचून झाल्यानंतर तुम्ही आपल्या मोबाईलचे जे इंटरनेट कनेक्शन आहे ते ऑन करून घ्यायचं आहे. तसेच तुमच्या मोबाईलचा जी पी एस सिस्टम देखील ऑन करून ठेवायचं आहे, कारण की हे जा होईल तरच तुमचा सेल्फ सर्वे होणार आहे. त्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा पुढे एक नवीन टॅब ओपन होईल आणि ती टॅब ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर जो तुम्ही solar चा अर्ज करतेवेळी टाकला असेल तोच मोबाईल नंबर टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर प्रायव्हसी पॉलिसीवरती क्लिक करून पुढे या बटनावर क्लिक करायचं आहे किंवा ॲरोवरती क्लिक करायचे. त्यानंतर तुमच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी या ठिकाणी टाकून तुम्ही व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सिस्टम डिटेल्स, त्याच्यानंतर R M C link, application details, pump control की अशा माहिती येत असेल. आणि जर तुम्हाला इंग्लिशमध्ये नसेल समजत तर तुम्ही मराठी या याच्यावर क्लिक करून त्यानंतर सिस्टम तपशील, डेटा, आमच्याबद्दल, अर्ज तपशील, पंप नियंत्रण असे विविध जे टॅब आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. यापैकी तुम्हाला अर्ज तपशील या टॅबवर क्लिक करायचं असतं. बघा, आता पंप नियंत्रण काय असतं, जेव्हा तुम्हाला मोबाईलवरच ॲटोमॅटिकली मो मोटर चालू बंद करायचं असेल तेव्हा पंप याच्यावरती क्लिक करायचं असतं. आता आपण काय करूया, कर्ज अर्ज तपशील या याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर लाभार्थ्याचं नाव, त्याचा M K I D number, mobile number, त्याचं तालुका, जिल्हा हे सर्व माहिती येईल. आता पुढची टॅब हे माहिती महत्त्वपूर्ण आहे का, कारण की ही खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे. पुढच्या टॅबवरती तुमचं जे इंटरनेट कनेक्शन असेल त्याच्यावर ओके करायचं आहे. त्यानंतर तुम्ही एक पहिली सूचना येईल, मी यापूर्वी अटल मुख्यमंत्री सौरपंप टप्पा एक व दोन या योजनेमधून लाभ घेतलेला नाही. या ठिकाणी तुम्ही नाही या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा स्रोत या ठिकाणी विहीर दाखवत आहे. काहींचा कालवा असेल, बोरवेल असेल तर ते ऑटोमॅटिकली या ठिकाणी दाखवेल. त्या त्याच्यानंतर हे दे हे बघा मित्रांनो, हे देखील तेवढंच महत्त्वाचा टॅब आहे की तुमच्या नावावर ए एजी वीज कनेक्शन आहे का. जर तुमच्या नावावर एजी वीज कनेक्शन असेल आणि या ठिकाणी तुम्ही होय म्हणलं तर तुमचा अर्ज डायरेक्ट बाद होईल, कारण की तुमच्या इथे वीज कनेक्शन असल्यावर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकते. त्यानंतर तुम्ही जर असेल तर होय, नसेल तर नाही म्हणायचे. त्यानंतर सिंचन स्रोत म्हणजे विहिरीचा फोटो काढायचा आहे.
त्यानंतर लाभार्थीला विहिरीजवळ उभा राहून फोटो काढायचा आहे. त्यानंतर स शेतीचा आणि शेवटी सहीचा फोटो काढायचा आहे आणि इतर त्याच्यानंतर प्रस्तुत करून भरणा करायचा आहे. मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद.